सर्वांना सप्रेम शिवा तमाम वीरशैव लिंगायत समाज बांधव शिवा संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते व बहुजन समाज बांधवांना मी या ठिकाणी नम्र आवाहन करतो की उद्या शुक्रवार दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला अहमदपूर येथे राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या संजीवन समाधीस्थळी म्हणजेच भक्तीस्थळ या ठिकाणी सकाळी अकरा वाजता केंद्रीय रस्ते विकास मंत्री माननीय नामदार नितीनजी गडकरी आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या संजीवन समाधीवर शिवलिंग प्राण प्रतिष्ठापनेचा शुभारंभ होतो आहे हा सोहळा तेवीस चोवीस व पंचवीस फेब्रुवारी या तीन दिवसामध्ये संपन्न होणार आहे त्याच्या शुभारंभ होताना केंद्रीय मंत्री मान्य नामदार नितीनजी गडकरी हे उपस्थित राहणार आहेत तर समारोपाला केंद्रीय अर्थ मंत्री मान्य नामदार डॉक्टर भागवत कराड व इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत तरी मी आपल्या माध्यमातून तमाम बहुजन बांधवांना व राष्ट्रसंत आपल्या भक्तांना नम्र आवाहन करतो की आपण वेळेवर उद्या शुक्रवार दिनांक तेवीस फेब्रुवारीला सकाळी बरोबर दहा वाजता हजारोंच्या संख्येनं बत्तीस स्थळ अहमदपूर या ठिकाणी उपस्थित राहावं आणि राष्ट्रसंतांच्या समाधी सोहळ्यामध्ये समाधीवरच्या लिंग स्थापनेच्या त्या पवित्र दिवशी आपण सर्वांनी साक्षीदार व्हावं उपस्थित राहावं असं नम्र आवाहन करतो धन्यवाद जय शिवाजी